संक्रांतनिमित्त सुवासिनी बायकांसाठी उत्सवाची पर्वणी म्हणजेच हळदी कुंकू या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकांच्या घरी जाऊन हळदी देवाणघेवाण करतात एकमेकींसोबत हे वाण लुटले जाते यामध्येच एक संक्रांत झाल्यानंतर कुंतीचे वाण दिले जाते तर कुंतीचे वाण म्हणजे काय पूर्वापार पासून चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या प्रथा परंपरा आहेत आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्या भारतीय महिलांनी खूप मोठा त्याग केला असल्याचा आपल्याला दिसून येतो पुरातन काळापासूनच पती परमेश्वर मानला जातो आणि त्यांनाच उदंड आरोग्यदायी आयुष्य लाभण्यासाठी अनेक प्रकारचे व्रतही केले जातात असेच संक्रांतीच्या पर्व काळामध्ये कुंतीचे वान देण्याची प्रथा आहे या वानामध्ये सर्व सौभाग्य अलंकार व इतरही असतात नाना प्रकारची फळे देखील यामध्ये असतात हे वाण एका समाष्ट म्हणजे दुसऱ्या पाच सुवासींना वाटले असतेचे सौभाग्य अबाधित राहते जन्मात येऊन एकदा तरी हे वाण द्यावे लागते असे म्हणतात हे वाण आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असते त्यामुळे आपणही तीच परंपरा पुढे चालवत पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला खणासोबत या वनाची पूजाही करून ते इतर पाच जणींना द्यावे लागते एक वान देवाला किंवा तुळशीला अर्पण करून दिले जाते एक वान ज्याने आपल्याला दिलेले आहे त्याचे त्याला परत दिले जाते आणि उर्वरित किंवा वाटले जाते हे आपल्याच घरातील जाऊ किंवा सासूबाई यांनाही दिले तरी चालते परंतु दोन वान हे आपल्या दूरवर असलेल्या नातेवाईकांना किंवा आप्तेष्टांना दिले पाहिजे जेणेकरून तिथूनही ती साखळी लांबली जाते ही साखळी अशीच अखंड चालू असते त्या पाच जणींना वाण दिले जाते त्या पुढच्या वर्षी दुसऱ्या पाच जणींना हे वाण देत असतात खर तर वाण म्हटलं की उत्साहवर्धक वातावरण असतच आता कुंतीचे वाण म्हटले तर सागर संगीत त्या वानाची पूजा करून संक्रांतीच्या दिवशी खणासोबत ठेवले जाते यामध्ये सव्वा किलो हळद सव्वा किलो कुंकू सव्वा किलो तीळ आणि सव्वा किलो गूळ तसेच लाल सुपारी खारे खोबर बदाम नारळ ओटीचे सर्व सामान किंवा नवीन वस्त्र लाल रंगाची साडी पितळेची निरंजनी फुलवात हळदी कुंकवाचे पंचपाळे पायात घालण्याचे काळ्या मण्याची पोत कात्याच्या हिरव्या बांगड्या इत्यादी सौंदर्य प्रसाधनांमध्ये सर्व साहित्य आरसा कंगवा जसे की मेहंदी अजूनही साहित्य प्रांताप्रमाणे प्रत्येकाची देण्याची प्रथा वेगवेगळी आहे पूर्वीच्या काळात महाराणी गांधारीने हे वाण महाराज पांडू यांची भार्या राजमाता कुंतीला दिली होती त्यावेळेस कुंती ही महाराज पांडू सोबत वनात राहत होती गांधारी ज्यावेळेस तिकडे गेली त्यावेळेस तिने तिची असलेली प्रचंड महासेना पायदळ घोडदळ तसेच मोठा आवाढव्य असा सैन्य फाटा आपल्या श्रीमंतीची प्रदर्शन करत सौभाग्याचे हेवान कुंतीकडे घेऊन गेली होती गुळाचे प्रकार तिळगुळाचे वान तिने कुंतीला दिले थोडेसे का होईन गांधारीच्या मनात किलमिश आले होते माझ्यासारखी कुणीच हे वान देऊ शकणार नाही आज मी देते आहे उद्या माझी सव्वा पटीने करून माझी मला परत दे असे म्हणून त्यांनी सौभाग्याचे वान उठले पुढे संक्रांतीचा पवित्र पर्व आल्यानंतर कुंतीलाही प्रश्न पडला की मी हे वाण कसे परत करणार माझ्याकडे तर कोणतेही दल सेना किंवा इतर कोणतेही साधन नाही ना हत्ती ना घोडे ना पालखी सोहळे याच विवंचनेत असताना कुंती दुःखात राहू लागली सतत विचार करू लागली भीम आणि अर्जुनाला प्रश्न पडला त्यांनी इंद्राकडून इंद्राचा ऐरावत नावाचा हत्ती धरतीवर आणला आणि या हत्तीवर बसून राजमाता कुंतीने गांधारीला वान परत दिले तेव्हा कुंतीने सांगितले की हा भाग्याचा अलंकार आहे हे दिल्या घेतल्याने सौभाग्य वाटते पण यामध्येही स्पर्धा आणि परामर्श नको हे सढळ हाताने आणि हसत मुखाने दिल्यावर घेतले जाते अंतकरणातून हे करायला हवं जनसामान्याही ते देता यावं यासाठी हे वान कुंतीचे वान या नावाने ओळखलं जाऊ लागलं लग लग आणि तिथूनच प्रथा सुरू झाली घेण्यासाठी व इतरांनाही देण्यासाठी पहिलं वान घरात दिल्यामुळे घरात वादही होतात किंबहुना तेव्हा तर महायुद्ध होऊन महाभारत घडले आहे आणि हे असे होऊ नये यासाठी हे वान एकाच घरात दिले जात नाही तर आपल्या आपतेष्टांना ते जे आपल्याला नेहमी धरून चालतील अशांना दिले जाते तर ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद